ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड बाजारपेठेतील डांबरीकरणाचं काम नागरिकांनी बंद पाडले. चंदगड बाजारपेठेतील रस्ता अंदाजपत्रकातील तरतुदीप्रमाणे न करता घाई गडबडीत ऐन पावसाळ्यात सुरू करण्यात आलेलं डांबरीकरणाचं काम शनिवारी सकाळी चंदगडकरांच्या नागरिकांनी बंद पाडले. यावर्षीही मापदंडाप्रमाणे रस्ता करावा यासाठी तीन वेळा काम बंद पाडलं गेलं होतं.
नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ठेकेदार कंपनीने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या लेखी आश्वासनासही मे तिलारी गारगोटी हायवे प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने न जुमानता नियमबाह्य रस्त्याचे काम सुरू केल्याचा आरोप चंदगड अर्बन बँकेचे अध्यक्ष दयानंद कानेकर यांनी केला. चंदगड शहरात काँक्रिटीकरण रद्द करून डांबरीकरण करायचे ठरले त्यावेळी रस्त्याच्या रुंदीकरणाबरोबरच दोन्ही बाजूची गटारी बांधणे, पाईपलाईन टाकणे, चार मोऱ्या बांधणे आणि इलेक्ट्रिक खांबाचे शिफ्टिंग करणे या गोष्टींचा समावेश होता. त्यावेळी या कामांसाठीच्या पूर्ततेसाठी काम अडवले गेलं होतं. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार चंदगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी येणार असल्यामुळे डांबरीकरणास हरकत घेतली गेली नव्हती. मात्र गेल्या वर्षभरात कंपनीने लेखी पत्रातील आश्वासनाप्रमाणे काहीच केलं नाही आणि आता मृग नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी डांबरीकरणासाठी कंपनीची मशिनरी चंदगड शहरात दाखल झाली. काही अंतरात डांबर पसरवले जात असतानाच संतप्त चंदगडकरांनी काम बंद पाडले. जोपर्यंत मापदंडाप्रमाणे कंपनी रस्ता करणार नाही तोपर्यंत चंदगडकर शांत बसणार नसल्याचा इशारा दयानंद कानेकर, राजेंद्र परीट, प्रवीण वाटंगी व उपस्थित नागरिकांकडून केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अजितदादा चंदगडचा शिवजयंतीचा कार्यक्रम होता. त्यावेळेला अजितदादा येणार होते. ते येणार म्हणून तात रस्त्याला खड्डे भरपूर पडले होते. तात्पुरती डागडुजी त्या कंपनीने केली आणि आता आहे असे त्याच्यावर हे मारून जायच्या तयारीत आहे. त्यावेळेला आम्हाला त्यांनी शब्द दिला होता की दोन्ही बाजूचं गटर, सहा मोऱ्या आणि दोन्ही बाजून पाईपलाईन हे टाकतो म्हणून सांगितलं आणि हा शब्द फिरवला. आज चूक पॉलिसी करून आजच्या आज काम संपवा संपवून जायच्या तर आहेत. दोन हजार पन ॲक्च्युली हा सगळा रस्ता मे पर्यंत होण्याची गरज होती, परंतु आता मे महिना ओलडून गेल्यानंतर सुद्धा हे आता पावसामध्ये काम करत आहेत आणि त्वरित सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून हे काम थांबवावं आणि चंदगडवासियांना न्याय द्यावा, एवढंच माझे म्हणणं आहे. त्यावेळेला मला शब्द दिलाय की सगळं पाण्याची पाईपलाईन आणि गटर सगळं करून त्यावेळी देतो. आता आता का मी शब्द दिलेला पडला नाही? मग शब्द दिला माझ्याकडे लेखी आहे, त्याने लिहून दिलेलं लेखी आहे आमच्याकडे, पीडब्ल्यू डी खात्याने आमच्याकडे लिहून दिलेलं लेखी आहे. लक्षात आलं? हा, मग करतो मी सांगितलं ना मग आता हे काय या गावातलं मेन काम आहे.
तुम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा की गटर कोण दादा एवढं करू द्या एवढं.
सगळं झालेलं असताना तुम्हाला त्यावेळेला सहकार्य करून दिलं, इथं थांबून सहकार्य केलं मी,
तुम्ही इथं उभारून तेव्हा
पाईपलाईन टाकतो म्हटलाय.
अडवलेलं काम मी तुम्हाला ते हे करून दिलं.
पाईप पाईपलाईन टाकला,
मग
पाण्याची पाईपलाईन टाकतो तुम्ही सांगितलंय. पाईपलाईन टाका नाही सर.
तेवढं तेवढं तेवढं
रोलर बरोबर
तो यांचा माझ्या मा-
त्यावेळेला दोन्ही बाजूची गटर, पाण्याची पाईपलाईन, आता हे घालणार मध्ये पाण्याच्या पाईपलाईन सगळ्या लिकेज लिकेज झाल्या, परत खंदाखंदी करायची.
नाही, आता काय म्हणतात तुम्हाला, तुम्ही जाणून बुजून अडवायला मालक तुमचं. ही बोलण्याची पद्धत काय?
बोलतो मालकाला बोलून घे, कुठला तो कोणतो बघतो मी,
नाही नाही तुमच्या मा- आता ही पद्धत काय? आम्ही जाणून बुजून अडवायलोय? तुम्ही करा की.
तो कोणतो मालक बोलून घे.